मित्रांनो, हे बघा असा चुवा पकडला त्याला.
काय पकडलं तुम्ही?
चुवा.
चुवा पकडलाय? कशात पकडलाय?
हा, तो आपण येतो ना घरी, तो तो भागतो, तो चुवा आहे आपला.
हा. बघतो. अच्छा, तर आमच्या घरात एक उंदीर आलेला, तर त्या उंदराने इतकं नुकसान केलंय ना, तर आता म्हणजे आता प्राणी जीव आहे, त्याला मारू शकत नाही आपण जास्त काही.
हे बघा कुठे कुठे. पप्पा, ओ पप्पा, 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 ओ पप्पा, पप्पा,
राग तर खूप आलाय त्याने. ॲक्च्युली दाखवतो तुम्हाला काय काय त्याने नुकसान केले. पहिले बघून घ्या चुवा कसा पकडला आम्ही. हा बघा पिंजऱ्यात हे का, हा बघा, हा बघा.
ए म्याव, आता पडतोय. अरे हे बघा कसा परेशान करतोय. हे बघा, अरे अरे हे बघा का
तर त्याला फायनली आज आम्ही पिंजऱ्यात पकडलाय त्याला, आता उद्या सोडणार आम्ही. तर तुम्हाला नुकसान दाखवतो त्यांनी काय काय केलं. ए, पिऊ, ये आतमध्ये ये, चल, नाही तर दुसरा उंदीर येईल.
मी काहीच नाही करणार, मी त्याला बघूनच घेईन.
ये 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 ये. तर त्या उंदराने अक्षरशः ना तुम्हाला दाखवतोय, सोनीचा होम थिएटर घेतलेला. सोनीचा होम थिएटर हा बघा, हा होम थिएटर वीस हजाराला घेतलेला. तर त्यांनी हा जो इथं बॉल लावला ना, हा बॉल हा बॉल लावला नव्हता त्यावेळेस. हा बॉल इथं जागा आहे आतमध्ये जायला. हा बघा, हा बघा, ही जागा आहे ना इथं, इथं ह्या जागेमधून आतमधून राहायचा तो उंदीर, म्हणजे त्या होम थिएटरच्या आतमध्ये. तर त्यामध्ये त्यांनी पूर्ण वायर कटिंग करून टाकली. तर वायर कटिंग केल्यामुळे आता त्याला रिपेअरिंगला दिलं तर त्या रिपेअरिंगसाठी त्यांनी सहा हजार रुपये खर्च सांगितला. म्हणजे पूर्ण वायर तुम्हाला चेंज करायची बोलते, आणि कंपनीची वायर म्हणजे असं सहा हजाराची त्याला खर्च होता. तर हा मागं बघा ए सी लावला, ए सी. तर ए सीचा जो पाईप असतो मागून कॉम्प्रेसरमधून आलेला, तर तो पाईप पण त्याने कुरतडला आहे. पण नशीब ए सीच्या पाईपाला काय नाही झालंय, आतमध्ये ॲल्युमिनियम वगैरे असतं त्या पाईपाला, त्यामुळे उंदराने त्याला काही धक्का नाही लावला. पण होम थिएटर आज बंद पडलाय माझा वीस हजाराचा त्या कारणामुळे, कारण त्याला आता सहा हजार रुपये खर्च आहे त्याला, फक्त एका चुकीमुळे की उंदीर घरात शिरला आणि त्याला काढण्याचं म्हणजे आमचं हे नाही झालं की जाईल आपोआप, पण निघालाच नाही तो, कारण की त्याला फिक्स जागा भेटली होती होम थिएटरमध्ये. त्यांनी पूर्ण वायर कटिंग केली आणि त्यामुळे होम थिएटर आमचा बंद पडला. फायनली पकडलाय आम्ही आणि त्याला उद्या आम्ही सोडणार मोकळ्या जागेवर.
पप्पा
हे बघा, मग काय करणार त्याला?
नाही पप्पा, त्याला ते- त्याच्यातच ठेवणार.
त्याला पाळायचा, त्याला दूध पाजायचं आणि <laughs>
हा हा, त्याला सोडायचं आणि ते- तो काहीच नाही करणार.
का काय नाही करणार, चावणार नाही तो का?
नाही, त्याचे दात नाही आहे.
दात आहे त्याला वेडी. मग आपली वायर कशी कतरली त्याने होम थिएटरची? कट केली ना त्यांनी?
नाही रे,
हो
नाही कट केलो.
कट केली. आमचा होम थिएटर बंद झालाय ना आपला, मग होम थिएटर गाण्यांचा
कोणतं कोणते कसं बोल?
त्याला उद्या सोडणार आम्ही आता.
हे बघा आता पडतो तो.
हा.